कर्जतमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. पात्रज जिल्हा परिषदमधील जांबरुंग ग्रामपंचायत हद्दीत कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. बुधवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत पात्रज जिल्हा परिषदमधील जांबरुंग ग्रामपंचायतमधील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत जांबरुंग येथील कामतपाडा या गावातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी श्री कैलास सेठ बांगर, श्री रमेश कोकणे, श्री जयराम बांगर, श्री संभाजी बांगर, श्री रामदास बांगर, श्री बळीराम बांगर, श्री शंकर मोरे, श्री गणेश बांगर, श्री रमेश कोकणे, श्री रामदास बांगर, श्री हनुमंत बांगर, श्री अशोक बांगर, श्री रमेश बांगर यासोबत अनेक युवकांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख श्री भाई गायकर, उत्तर रायगड संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, जिल्हा सहसंघटक श्री अरुण देशमुख, कर्जत खालापूर संघटक श्री शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख श्री दिलीप शेठ तामणे, कर्जत खालापूर संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख श्री संदेश पाटील, कर्जत तालुका संपर्क प्रमुख संदेश शेठ सावंत, पात्रज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगज हे उपस्थित होते. तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.